माझं सोनू उठलं का ग तिनी? <laughs> आता आवाज आला बघा त्याचा. तर गाईज, सागरच घेऊन आलेला आहे मटण. तर आज मी मटण जे आहे ते पहिल्यांदाच बनवणार आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी पहिल्यांदा मटणाचं कालवण असं बोललं बनव म्हणून कालवण बनवणार आहे. तर
सो काय, आता पूजाने भाकरी करायला घेतली आहे. एक ऑलरेडी झाली आहे तिची भाकरी, ती शेकते ती आणि ती रेडी आहे ती बघा.
तर गाईज, इथे आपला मटणाचा रस्सा बनवून तयार आहे. पहिल्यांदाच बनवलं आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त तरी आली.
बाबू एकटाच उठलाय, अचानकच उठलाय बरं का. आणि उठल्या उठल्या बघा त्याचं काय चाललंय. त्याला बांधलं होतं मी, सगळे त्याने हात वगैरे काढले आहेत स्वतःहूनच, मला माहिती पण नाही. आता आवाज येतो ना, तो हळूहळू बघतोय त्याचं काय चाललंय बघा त्या पाळण्यासोबत. अजून तरी त्याने आवाज नाही केलाय मला उठवण्यासाठी. जस्ट त्याचा पाळण्याचा आवाज आला म्हणून मला लगेच जाग आली. मी पण झोपले होते. तर साहेबांचं बघा काय चाललंय. झोपून नुसतं एकटाच खेळतो.
सोनू, एकटं एकटं उठून काय करत होता पिलू? एकटं उठून काय करत होता? हा, हळूच उठलं, काय करत होता तू? सगळं काढलं, हातबीत सगळे काढले. ए सोनू, वाव, इकडे बघ. अवीर काय करत होता एकटं उठून तिने? माझं सोनू उठलं का ग तिनी? <laughs> आता आवाज आला बघा त्याचा. तर फ्रेंड्स, गुड इव्हिनिंग. संध्याकाळच्या वेळेला मी ब्लॉग स्टार्ट करते आणि संध्याकाळच्या वेळेला आमचे सोनू आज लवकर उठले. 6 वाजलेत, नाही तर 6:30 7 अशा वेळेला उठतो. हा सोनू, आज लवकर लवकर उठला ना? गुपचूप उठला ना? नाही हो, गुपचूप उठला तू. मम्माला नाही उठवलं ना? मम्माला माहितीच नाही. हाय मागे पिक्यू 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 पिक्यू.
पिक्यू पिक्यू पिक्यू. आ आ सोनू, काय अबीर, काय करू सोनूला? ए सोनू, ढुंग भाऊ भाऊ भाऊ, पकड रे याला, पकड रे, पकड रे. अरे मोरा, अरे मोरा, अरे मोरा, अरे मोरा. आ आ आ. बाबू तिथे खेळतोय, तोपर्यंत आपण त्याची खीर बनवून घेऊयात. तर खीर बनवून रेडी आहे. इथे मी थोडी आहे ना घट्ट खीर बनवते बाबूसाठी, कारण की आता तो मोठा होत चालला आहे. जेव्हा तो 6 मंथ प्लस होतो तेव्हा मी थोडी पातळ बनवायची, पण आता मी अशा पद्धतीने खीर बनवते त्याच्यासाठी. तर त्याला मी भरून घेते. ऑलमोस्ट ती थोडीशी कोमट झालेली आहे.
A few moments later.
तर गाईज, सागरच घेऊन आलेला आहे मटण. तर आज मी मटण जे आहे ते पहिल्यांदाच बनवणार आहे. ॲक्च्युली मटण मला आवडत नाही, पण त्याला भरपूर आवडतं. तर तो म्हणाला की माझ्यासाठी बनव आणि ही रेसिपी मी फर्स्ट टाईमच बनवते आहे त्याच्यासाठी. मटण आवडतं म्हणजे त्याच्यामधले 1-2 पीस किंवा त्यातली जी नळी असते ती मला भरपूर आवडते आणि वजडी की जसं खिमा हे सगळं मला आवडतं. चल ठीक आहे, ते राहू दे बाजूला. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी पहिल्यांदा मटणाचं कालवण असं बोललं बनव म्हणून कालवण बनवणार आहे. तर त्याच्यासाठी इथे मटण इथे मॅरिनेट करून ठेवले मी. हळद, मीठ, अद्रक लसूण पेस्ट आणि आपला घरचा लाल मसाला. इथे सुकं खोबरं घेतलं आहे, किसून घेते ते त्याचा मसाला बनवण्यासाठी. तर आता ना एवढा वेळ नाही आहे की मी प्रत्येक गोष्टी ब्लॉगमध्ये घेऊ, पण मी आहे ना सगळी तयारी करून ठेवते. मग काय काय मी मसाल्यासाठी इन्ग्रेडियंट्स वापरणार आहे आणि कसं मी बनवणार आहे स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी दाखवते या ब्लॉगमध्ये. सागर तर ब्लॉग नाही घेऊ शकत, कारण की तो बाबूसोबत आहे. तो जर ब्लॉग घ्यायला घेतला आणि मी पण आतमध्ये असेल, दोघं पण किचनमध्ये असू, तो बाहेर तो रडणार, त्याच्यामुळे. सो ठीक आहे, मी सगळी तयारी करून घेते, मग तुम्हाला परत भेटते. पण इथे आपण आहे ना सर्वात आधी आता जे आपलं मटण आहे ना ते शिजवून घेऊयात आणि थोडंसं आणि पण काढूयात. त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं मी, टाकते कांदा, टमाटा.
टाकू थोडी हळद, बस. हे आहे मटणाचे पीस मॅरिनेट केलेले. ते आपण आता मस्त फ्राय करून घेऊयात आणि पाणी टाकून आणि शिजून घेऊयात. बंद कर. आहे ना, मसाल्याची तयारी करून झाली. सुकं खोबरं भाजून घेतलं आहे, कांदा पण भाजून घेतला आहे, टमॅटो भाजून घेतलेत आणि इथे लसूण, अद्रक आणि खूप सारी कोथिंबीर. तर ह्याचा आता पटकन आपण वाटप करून घेऊयात. आणि इथे आपलं चिकनसुद्धा मस्त शिजून तयार आहे, बघा तुम्ही बघू शकता, तरी पण एकदम भारी आलेली आहे ना. तर आता मी पटकन वेळ न घालवता ना रेसिपीला सुरुवात करते आणि मग ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते.
A few moments later.
Guys, मसाला आपला बारीक करून झाला. इथे ना मी दोन वेगवेगळे मसाले हे केलेत, बारीक केलेत. इथे कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची एक पेस्ट बनवली आहे आणि इथे कांदा, खोबरं आणि टमॅटोची पेस्ट बनवली आहे. ते कशासाठी? कारण की आपल्याला जो आपले मटण जे आहे ना ते सर्वात आधी अद्रक, लसूण आणि कोथिंबीरमध्ये मस्त एकदम तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की त्याची चव खूप छान उतरते, म्हणून वेगवेगळे मसाले केले. इथे मी मटण जे आहे ते कच्चं पक्कं शिजवलं आहे, ते साईडला काढून ठेवलं आहे आणि ह्याचं जे पाणी आहे ते वेगळं काढून ठेवलं आहे, कारण की ह्या दोन मिश्रणामध्ये आपल्याला हे जे मटण आहे ते व्यवस्थित मिश्रणामध्ये फ्राय होऊन द्यायचं आहे तेलामध्ये आणि मग त्याच्यानंतरला रस्सा बनवताना हा आपण रस्सा भरून त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर आता इथे तेल गरम झालं आहे, आपण पटकन रेसिपीला स्टार्ट करूया. तेलामध्ये मी हळद टाकते, त्यानंतर आपला घरचा मसाला, तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे तेवढं, मी 1.5 चमचा टाकते. अद्रक लसूण पेस्ट मी नाही टाकत आहे, कारण की ऑलरेडी आपण त्याची पेस्ट बनवलेली आहे. चांगलं फ्राय करून मिक्स करून घ्यायचं. कधी पण तेलामध्ये ना आपले जे घरचे मसाले असतात, हळद म्हणा, गरम मसाला, वॉटेवर तुम्ही जे काही टाकाल ते आधी तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं, त्याचा फ्लेवर जो खूप छान उतरतो. जास्त करपून पण द्यायचं नाही, 1-2 मिनटापर्यंत शिजून द्यायचं. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये आपण टाकूयात आपली अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. ह्याला पण मस्त फ्राय करून घ्यायचं तेलामध्ये. थोडंसं ह्याला तेल शिजेपर्यंत शिजून द्यायचा आहे मसाला. गाईस, तुम्ही बघू शकता मस्त आहे ना वरती तेलाची तरी आली. तर ह्याच्यामध्ये ना आता आपण आपलं जे मटण आहे ते टाकून देऊया.
मटण मस्त ह्याच्यामध्ये ना एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आत्तापर्यंत किती सुरेख कलर आला आहे. ह्याला पण थोडं मस्त मसाल्यामध्ये आपण मटणला फ्राय होण्याचं फक्त थोडंसं ते मळून घ्यायला. तर तेलाला तरी आली राईस. आता आपण आहे ना आपला जो दुसरा मसाला आहे कांदा, खोबरं आणि टमॅटोचा तो टाकूया थोडा थोडा करून. गाईज, मसाल्यामध्ये व्यवस्थित झालेला आहे फ्राय. आता आपण हे पाणी टाकून घेऊया. थोडा चिकन मसाला ॲड करते मी वरून. मटण आपण शिजवलं आहे, तर अजून 3 ते 4 शिट्ट्यामध्ये आपण करून घेऊया.
सो काय आता पूजाने भाकरी करायला घेतली आहे. एक ऑलरेडी झाली तिची भाकरी, ती शेकते ती आणि ती रेडी आहे ती बघा. भाकरी आणि मटण कॉम्बिनेशन एक नंबर आहे दोघांचं. तुम्ही सुद्धा खाल्लं असेल.
तर गाईज, इथे आपला मटणाचा रस्सा बनवून तयार आहे. पहिल्यांदाच बनवलं आहे, तुम्ही बघू शकता किती मस्त तरी आली रश्श्याला. माझ्याच तोंडाला पाणी सुटलं आहे आता. आणि इकडे आपल्या भाकऱ्यासुद्धा रेडी आहेत. 3 बनवले आहेत, मला एक, सागरला 2. तर मस्तपैकी आता जेवून घेऊ. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. इथे गरम गरम सागरला वाढते पहिला.
नाही
थोडा रस्सा टाकते.
इथे मटण आणि इथे भाकरी. तर आता बघू, त्याला टेस्ट करू दे. मी पहिल्यांदाच बनवलं आहे, तर तो सांगेल आपल्याला की कसं झालं. माझा चेहरा बघा, पूर्ण घामाने हे झालं. जेवण बनवताना आपली अशीच हालत होते. तर आता आपण रिव्ह्यू घेऊया काय आहे तो सागर.
एक नंबर झालं. एक नंबर झालं.